याला कमी बळ दिलं तर दंगली होणार नाहीत, याला दंगली घडवायच्या. तुम्ही खूप बळ द्यायला लागलेत, याचं ऐकून तुम्ही मराठीचं वाटोळं करू नका. अन्याय होतोय त्यांना न्याय देणाऱ्याची ये देणाऱ्याकडून तुम्ही येत की ज्यांनी पूर्ण भ्रष्टाचार करून पूर्ण महाराष्ट्र खाल्लाय त्याला साथ द्यायची, हे लोकांच्या लक्षात यायला लागलंय. ह्यो गैरसमज फडणवीस साहेब तुमच्याबद्दल मराठ्यांचा होऊ नये ही तुम्हाला माझी विनंती आहे. उभं आयुष्य मराठ्यांच्या विरोधात त्यांनी घातलेलं आहे. महाराष्ट्रातला सगळा पैसाही जेवढं वरबडता येईल गोरगरीब जनतेचा तेवढा त्यांनी खाल्लेला आहे, म्हणून त्यांनी जेल भोगलेलं आहे. फडणवीस साहेब त्याला बळ द्यायला लागलेत म्हणून त्याच्या केशी फिशी मागं व्हायला लागल्यात. ही भाजपासाठी चांगला संदेश नाही. ह्या नंबर येतं, दोन येतं, चार नंबर येतं. आणि सरकारला पण माझी म्हणजे विशेष करून मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्याला विशेष करून विनंती, तुम्ही याचं लय ऐकून याला लय बळ देऊ नका. ह्यो जातीय दंगल शंभर टक्के भडकवणार आहे, घडवणार सुद्धा आहे. ही गावागावातले गोरगरिबाचे बोर्ड फाडतो, बोर्ड जाळतो, जाळायला लावतो, हे हॉटेल बी जाळायला लावतो. आणि तुम्ही याला बळ देऊन मराठ्यांच्या विरोधात जाऊ नका आणि मराठ्यांवर अन्याय करू नका. गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगणं की तुम्ही याच्यावरती याचं ऐकून याचं ऐकून तुम्ही आमच्या निष्पाप लोकांवर केसेस केल्यात दोन चार हजार महाराष्ट्रभर विनाकारण. तुम्ही गृहमंत्र्याला पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही याचं ऐकून आंतरवालीतला गुन्हे मागं घेऊ म्हणले होते, तुम्ही अटक करणार नाही म्हणले होते, पण याचं ऐकून तुम्ही अटकसुद्धा तुमच्या लोकांनी आमच्या लोकांना केली आंतरवालीतल्या गुन्ह्यातल्या, याचंच ऐकून केली. तुम्ही जरा याला कमी बळ दिलं तर दंगली होणार नाहीत, याला दंगली घडवायच्या. तुम्ही खूप बळ द्यायला लागलेत, याचं ऐकून तुम्ही मराठीचं वाटोळं करू नका. तुम्ही याचं प्रत्येक वेळेस ऐकताय आणि हे महाराष्ट्राला दिसायला लागलंय, लोक येडे नाही आहेत. फडणवीस साहेबांना विशेष सांगणं आहे आमचं आणि विनंतीपूर्वक सांगणं आहे की तुम्ही याला जे बळ द्यायला लागला त्याच्या केशी काय माघार घ्यायला लागला, सगळं महाराष्ट्र सदन खाल्लं तरी तुम्ही त्याच्या केस मागं घ्यायला लागलात, त्याच्या कोणत्या कोणत्या केसेस आहेत त्या पण वापस घ्यायला लागलात. चॅनलच्या माध्यमातून लोकांना कळायला लागलं या राज्यातल्या जनतेला तुमची दिशा फडणवीस साहेबाची नेमकी अन्याय होतोय त्यांना न्याय देणाऱ्याची ये देणाऱ्याकडून तुम्ही येत की ज्यांनी पूर्ण भ्रष्टाचार करून पूर्ण महाराष्ट्र खाल्लाय त्याला साथ द्यायची, हे लोकांच्या लक्षात यायला लागलंय. गोरगरीब या आंतरवालीच्या लोकांनी महाराष्ट्रातल्या पोरं विनाकारण गुंतवले जायला लागलेत, तुम्ही त्याचं ऐकून गुंतवायला लागायला लागलात, हेही लोकांना फडणवीस साहेब कळायला लागले. तुम्ही जरा त्याला समज देण्याऐवजी तुम्ही त्याला बळ द्यायला लागलात. बहुतेक असं दिसतं की फडणवीस साहेब त्याला ताकद देऊन मराठ्यांच्या विरोधात उतरायला लागलेत. ह्यो गैरसमज फडणवीस साहेब तुमच्याबद्दल मराठ्यांचा होऊ नये ही तुम्हाला माझी विनंती आहे. तुमच्यावर आम्ही आरोप नाही करत, पण तुम्हाला विनंती आहे तुमच्याबद्दलचा महाराष्ट्रात गैरसमज पसरू नये. कारण तो जेव्हा जेव्हापासून बोलायला लागला तेव्हा तेव्हापासून जातीय तेढ निर्माण व्हायला लागलाय. तो बोलल्यामुळं सगळं वातावरण खराब राज्यातलं गावखेड्यातलं सुद्धा व्हायला लागलंय. ह्यो जिकडं तिकडं आंदोलन उभा करून बोर्ड फाडायला लावून ह्यो जातीय तणाव गावागावात निर्माण करायला लागलाय. तुमच्या पोलीस बांधवांच्या माध्यमातून माहिती घ्या, हा माणूस पूर्ण कामातून गेलाय, याला तुम्ही बळ देऊ नका, कारण राज्य शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांना चालवायचं आहे. तुम्ही जनतेचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. तुम्हाला आम्ही तळ तळीना सांगतो, आम्ही रात्रंदिवस शांततेचं आवाहन करतोय आणि हा समाज भडकवण्याचं काम करतोय. तुम्ही चांगली माहिती आतून घेऊन बघा. आणि याच्याही पलीकडे सांगतो, ही शक्यता नाही आहे, खरं आहे की तुम्ही त्याचं ऐकायला लागलात आणि मराठा समाजावर अन्याय करायला लागलात. मात्र तुम्ही जर असंच करत राहिलात तर आमचा नाविलाज आहे, आम्हालाही मोठं आंदोलन उभारावं लागणार आहे.
सरसकट मराठा आरक्षण जर दिलं, कुणबी आरक्षण जर दिलं तर मराठा सगळेजण कुणबीमध्ये येतील आणि मराठ्यांचं अस्तित्व धोक्यात येईल असं नितेश राणेंनी म्हटलेलं आहे. भुजबळांनी पण आज तोच उल्लेख केला की मराठा आणि कुणबी वेगवेगळे आहेत, मग सरसकट दिलं तर मराठ्यांचं काय?
ते भुजबळ फिजबळ ते करणारच, त्याचं मराठ्यांनी डोक्यात घेऊ नका आणि घेणार सुद्धा नाहीत, मराठे घेणार सुद्धा नाहीत, कारण तो मराठ्यांच्या किती हिताचा आहे हे मराठ्यांना चांगला माहिती. उभं आयुष्य मराठ्यांच्या विरोधात त्यांनी घातलेलं आहे आणि छोट्या छोट्या ओबीसीतल्या जाती यांच्या विरोधातही त्याने त्याचं आयुष्य पुरं घातलेलं आहे. ते दुसऱ्याला खाऊ देत नाही, सगळं ओबीसी महामंडळ त्यांनी एकट्यानेच खाल्लेलं आहे. महाराष्ट्रातला सगळा पैसाही जेवढं वरबडता येईल गोरगरीब त्याचा तेवढा त्याने खाल्लेला आहे, म्हणून त्याने जेल भोगलेलं आहे. फक्त बहुतेक फडणवीस साहेब त्याला बळ द्यायला लागलेत म्हणून त्याच्या केशी फिशी मागं व्हायला लागल्यात. ही भाजपासाठी चांगला संदेश नाही,
नितेश राणे डायरेक्ट बोलायला लागले आता.
त्याचं ऐकू नये. आपण आहे तेच राहणार आहेत, रोटी बिटी व्यवहार होणारा तो जीवच होणार आहे. आरक्षण म्हणजे ही सुविधा आहे केंद्राची आणि राज्याची, ही प्रत्येकालाच आहे. प्रत्येकाची जात जशाला तशीच राहिलेली, काहीही होत नाही. त्यांनी त्यांचा गैरसमज दूर करावा, पण याचं ऐकू नये, कारण हा माणूस याच्याकडून ओढून आपल्याच जातीचं गोरगरिबांच्या लेकराचं तुम्ही वाटोळं होऊ देऊ नका, याच्यावरती भर द्या. हा माणूस प्युअर जातीयवादी, प्युअर जातीवादी. ही एक साधे ओबीसींच्या त्यांच्या छोट्या जातीला सुद्धा खाऊ द्या ना. धनगर बांधवांच्या आरक्षणाबद्दल तुझी भूमिका स्पष्ट कर, तरी हा करत नाही. याला फक्त धनगर गोरगरीब बांधवांचा वापर करायचा आहे. धनगर बांधवांच्या आरक्षणाला मराठा आरक्षणाचा धक्का लागत नाही, हे सर्वसामान्य धनगर बांधवांनी आणि सर्वसामान्य ओबीसी बांधवांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. याचं ऐकून गावखेड्यातल्या मराठा बांधवात आणि ओबीसी बांधवात नाराजी निर्माण नाही झाली पाहिजे, किंवा मराठा बांधवात आणि धनगर बांधवात नाराजी निर्माण नाही झाली पाहिजे. ही गावागावातल्या महाराष्ट्रभरातल्या धनगर बांधवांनी आणि वंजारी बांधवांनी समजून घेणं गरजेचं, कारण यांचं ओबीसीमधून वेगळा प्रवर्ग केलेला आहे N T V G N T म्हणून. त्यामुळे धनगर बांधव आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यांमुळं धक्का लागत नाही. याचं ऐकून राज्यात चांगलं आपलं वातावरण आहे, चांगले संबंध आहेत, आपण एक परिवारासारखं गावात वागतोय. याचं ऐकून वातावरण एकमेकात नाराजी पसरण असं करू नका, ही माझी विनंती आहे. आणि त्याचं कुणी ऐकायची गरज नाही, ते पुरं कामातून गेलेलं आहे.
कारण एवढं वय झालं तरी तिचं डोकं ठिकाणावर येईना. आपण कायद्याच्या पदावर बसून आपण का जातीवाचक बोलावं, का आपण शब्द वापरताना तोलून मापून वापरले पाहिजेत, हे ज्या माणसाला कळत नाही तो मंत्री म्हणण्यासुद्धा लायकीचा नाही. या महाराष्ट्रातला पहिला कलंकित स्वातंत्र्य मिळाल्यापासून हा पहिला मंत्री असेल.
पाटील, काही दिवसांपूर्वी अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू असताना तुम्हाला काही नेते भेटायला आले होते आणि तेव्हा गुन्हे मागे घेण्यासंदर्भातही चर्चा झाली होती. तेव्हा काय चर्चा झालेली होती आणि आता प्रत्यक्षात काय घडतंय?
त्याच्यात तिन्ही गटाचे शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या सगळ्यांचे एक एक दोन दोन मंत्री तिथं आले होते. सगळ्यांच्या समक्ष सगळ्यांच्या समक्ष ठरलेलं आहे की चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ द्या, मराठा समाजाला तुमच्या मागणीप्रमाणे आरक्षण दिलं जाईल. तसं लेखीसुद्धा आहे, फक्त त्यांनी आत्तापर्यंत दिलं नाही, पण लेथानीचे सगळे व्हिडिओ आणि फुट फोटो आमच्याजवळ आहेत त्या कागदाचे. आत्ताही आम्ही चोवीस डिसेंबरला ते बाहेर काढून मराठा समाजासमोर देणार, त्यात काय दुमत नाही. परंतु मराठा समाजाला आरक्षण देऊ चोवीस डिसेंबरपर्यंत असं ठरलेलं आहे आणि गुन्हे दोन दिवसात आंतरवालीचे वापस घेऊ आणि महाराष्ट्रातले एक महिन्यात घेऊ सगळे, असं तिथं ठरलेलं असतानाही तुमच्या एकाही माणसाला अटक केलं जाणार नाही. आंतरवालीतल्या गुन्ह्यातले आमचे लोक ह्या भुजबळ्याचं ऐकून विनाकारण अटक केले, विनाकारण अटक केले, ते काही संबंध नसतानाही त्यांना अटक केले. महाराष्ट्रातले असे बीड जिल्हाच नाही नुसता तर संपूर्ण महाराष्ट्रातले असे हजारांनी पोरं निष्पाप अटक केले, निष्पाप पोरं काही कारण नसताना. आम्ही ज्यांनी केलं त्याचं समर्थन करत नाहीत आणि करणार सुद्धा नाहीत, परंतु तेच जर त्यांच्या तोंडाने म्हणायला लागले त्यांचा संबंध नाही तरी हे आमचे लोक याचं ऐकून अटक करायला लागलेत. हे फडणवीस साहेबांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणखीनही तुमच्या विरोधात मराठ्यांचा तोल ढळलेला नाही, हे देवेंद्र फडणवीस साहेबाला माझी आज या संभाजीनगरामधून विनंती आहे. आणि मला आता शेवटची विनंती करावी वाटते त्यांना की आणखीनही मराठा समाज तुमच्याबद्दल चांगली भावना व्यक्त करतोय, तुमच्याबद्दलचा एकही आणखीन तोल ढळण असा शब्द मराठ्यांच्या समाजानं काढलेला नाही. परंतु एकूण जो वास यायला लागलाय, छगन भुजबळ बोलायला लागल्यापासून तुम्ही मराठा समाजावर अन्याय करायला लागलात हे दिसायला लागले आणि मराठ्यांच्या लक्षात यायला लागले की तुम्ही गुन्हे मागं घेऊ नका, घेणार म्हणले होते ते घेतले नाही, लेखी देऊ म्हणले होते तेही दिलं नाही. याला बच्चू भाऊ कडू स्वतः साक्षीदार आहे, तुम्ही त्यांना फोन करून विचारा, ही मध्यस्थी ते स्वतः आहे. गुन्हे मागं सगळे घेऊ, चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण देऊ, एकही माणूस अटक केला जाणार नाही. मग आमचे लोक आंतरवालीतल्या गुन्ह्यातले अटक का केले आणि महाराष्ट्रातले गुन्हे का मागे घेतले? तर याचा अर्थ असा होतो की तो बोलल्यामुळं फडणवीस साहेबांनी गुन्हे मागं घेतले नाहीत आमचे लोक अटक केले आंतरवलीतल्या पुण्यातले, त्याला वेळोवेळी सूट द्यायला लागले. ते कुंकड बराळ्यासारखं बोलतो, त्याच्या पहिल्या जुन्या केसेस असणारेही तुम्ही वापस घ्यायला लागलात, म्हणजे हे वास येतो. त्या केसेसशी आमचा संबंध नाही, परंतु मग त्याचाही आमच्या केसेसशी काही संबंध नाही. आमच्या इथल्या पोलिसाची बाजू घेतो आणि त्याच्या तिकडे जाळपोळ झालेल्याच्या पोलिसाच्या विरोधात बोलतो. किती बधीर डोक्याचं हे. म्हणजे इथली इथं नुसती गोदावरी आडवी आहे, दोन्हीच्या मध्ये त्याच्यात बोलण्याचा फॉल्ट किती आहे. तिकडल्या पोलिसांनी काय नाही केलं म्हणतो आणि इकडल्या पोलिसांनी इकडल्या पोलिसांची बाजू घेतो, म्हणजे इकडल्या पोलिसात त्याला माया येते आणि तिकडचे पोलीस त्यांना दुश्मन मानतो. काय डोकं चालितोय, काय मंत्री झालाय महाराष्ट्राला आणि याची बाजू घ्यायला लागले देवेंद्र फडणवीस साहेब. साहेब याच्यामुळं तुमच्याविषयी मराठ्यात नाजरे नाराजी पसरू देऊ नका, ही विनंती माझी तुम्हाला संभाजीनगर. याचं ऐकून तुम्ही याला बळ द्यायसाठी तुम्ही जर मराठ्यावर अन्याय करताल तर पुढचा काळ ह्यो तुमच्यासाठी खडतड असणार आहे. मी तुम्हाला इशारा फिशारा धमकी फिमकी देत नाही, त्यात मी मोडत नाही, पण सत्य बाजू मात्र आज मी मांडतोय. तुम्हाला प्रचंड जड जाईल. तुम्हाला वाटत असं हे असा आणि हे तसा, तो काहीच नाही, तो काहीच नाही. फक्त आम्हाला तो तसं वागतोय, जशाला तसं त्याला उत्तर द्यायचं नाही, एवढाच आमचा प्रॉब्लेम आहे. नसता आम्ही सुद्धा जशाला तसं उत्तर त्याला देऊ शकतो, पण आम्हाला द्यायचं नाही आहे. तुम्ही त्याला बळ देऊन मराठ्यावर अन्याय करू नका आणि तुम्ही जर अन्याय करायलाच लागले आमचा नाविलाज होणार आहे. मराठा समाजात नाराजी तुमच्याविषयी जर पसरली तर तो रोष तुम्हाला पत्करावा लागणार.
अमुक तारखेला आरक्षण द्या अशी मागणी करणं हा बालिशपणा आहे, सरसकट आरक्षण द्या ही मागणी करणं चुकीचं आहे असं छगन भुजबळ अप्रत्यक्षपणे तुमचं नाव न घेता तुमच्या मागणीला बालिशपणा म्हणाले.
मी म्हणलं ना, ते बधीर झालेलं आहे, त्याला काहीच कळत नाही. ते वय झालंय, वय झालेला माणूस सल्ले देऊन मार्गदर्शन करत असतो. याचं मार्गदर्शनच बधीरपैकी आहे. म्हणजे हे काय आता फुकटचं खाल्लेलं असलं कसंच होतं. आरक्षण फुकटचं खाय, अतिक्रमण केलेलं खाय, महामंडळ त्यांचंच खाय, परत आमच्या अण्णासाहेब पाटील विकास महामंडळासुद्धा घुसखोरी यांची, तरी आम्ही काय म्हणत नाहीत. त्यांच्या कित्येक तरी समाजानं महामंडळातून घेतलं तरी आमचा कोणाचा विरोध नाही. सारथीमध्ये सुद्धा घुसतेत तरीही आमचा विरोध नाही. याला खायची सवय आहे. आणि तारीख आम्ही नाही दिली म्हणा, डोकं नीट वापरे जात आहे, कारण आम्ही बालिश नाही आहेत. कारण डंगार झालेल्या माणसानं थोडं बुद्धीचा वापर केला पाहिजे, म्हाताऱ्या माणसानं जरा कंट्रोल ठेवला पाहिजे भाषेवर, तेव्हा समोरचा कंट्रोल ठेवत असतो. आपण कंट्रोल ठेवला तर समोरचा ठेवतो. आणि सामान्य माणसाकडून एखादबार कंट्रोल जर ढळला तर मंत्र्यांनी ही पालकत्वाची भूमिका असती, त्यांनी योग्य मार्गदर्शन करायचं असलं, असं बधिरवणी यडपटासारखं बोलायचं नसतं. तू का बोलतो आणि काय नाही बोलत हे तुला कळायला पाहिजे. कारण वेळ सरकारनं आमच्याकडून घेतला, एवढं तरी डोकं आहे का तुला? आम्ही नाही दिला, सरकारनं आमच्याकडून वेळ घेतला, एवढं तरी डोकं पाहिजे तुला. याला कशाला सरकार जवळ करतं? हे हे देवेंद्र फडणवीस साहेबांचा कार्यक्रम केल्याशिवाय राहत नाही हो, शंभर टक्के. कारण हे ओबीसीचा नेताच नाहीये, कारण याला मानितच नाही.
तुम्हाला मी खरं सांगतो फडणवीस साहेब, याला ओबीसीचा नेताच कोणी मानत नाही, आम्हीही याला गिनीत नाहीत. फक्त हे मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलतो म्हणून आम्ही याला बोलतो. सामान्य धनगर बांधव याला मानत नाही आणि याला सामान्य ओबीसी बांधव जे सत्तेचाळीस त्या छोट्या छोट्या जातीत हे सुद्धा याला मानत नाही. त्या म्हणतात याने आमचा पुरा दिदारा केलाय. त्यामुळं तुमचा गेम करीन फडणवीस साहेब, तुम्ही तुमचं ठरवा, आम्ही चोवीस पर्यंत वाट बघू. आमच्यावर अन्याय तुम तुम्ही त्याला बळ द्यायला लागलात, तुम्ही त्याला सूट द्यायला लागलात, तुम्ही त्याला खूप मोठेपण द्यायला लागलात, आमच्यावर अन्याय व्हायला लागलाय आणि फडणवीस साहेबांमुळे व्हायला लागलाय, हे मात्र आमच्या लक्षात यायला लागले. ही नाराजी खालपर्यंत जाऊ नये याची काळजी फडणवीस साहेबांनी घ्यावी.
मधल्या काळामध्ये शिष्टमंडळ तुम्हाला सरकारचं भेटायला येणार होतं, तुम्ही सरकारच्या संपर्कात पण होते. आता अधिवेशन सुरू झालं, ठोस चर्चा कुठली नाही, एक वेगळ्या दिशेने चाललंय, फक्त आरोप प्रत्यारोपांच्या दिशेने हे सगळं चाललंय.
आणि या अधिवेशनात निर्णय होण्याची शक्यता पण कमी आहे.
अजित पवार यांनी माहिती दिली.
चांगलं आहे ना, मराठ्यावर त्याचं ऐकून अन्यायच करणार ना ते. पण आता आम्ही आमच्या लेकराबाळासाठी किती दिवस अन्याय सहन करणार? आमच्या बी संयमाला काही किंमत आहे ना, त्याच्यासाठीच आम्ही सतरा तारखेला बैठक लावली. ते किती हुशार आहेत, किती शहाणे आहेत. शेवटी जनता जनता आहे, तुम्हाला त्या गादीवर बसवणारीच जनता आहे, तिला गादीवर बसवता येतं, पायदडी तुडवता येतं. कुणी असू देऊ, अरे मी असो तुम्ही असू नाही तर ती असो, जनता जनता आहे. तुम्हाला त्या राजगादीवर बसवलं, ह्या सामान्य जनतेला तुम्हाला पायाखाली तुडवायला लोळायला काही वेळ लागणार नाही. आम्ही सतरा तारखेला बैठक ठेवली, आम्हाला तुमचे पाळण्यातले पाय दिसायला लागलेत, तुमचे पाळण्यातले पाय आम्हाला दिसायला लागलेत, तुम्ही काय करणार आहे? कारण ज्या दिवशी आमचे लोक अटक झाले त्या दिवशीच आम्ही सावध झालो की हे त्याचं ऐकून, त्या येडापटाचं ऐकून मराठ्यांचे पोरं गुंतवणार आहेत, हे केशी मागं घेणार नाहीत. आम्हाला हे तेव्हाच कळालं होतं की आम्हाला एक विश्वास होता की देवेंद्र फडणवीस साहेब एकदा शब्द दिल्यावर आता मागं नाही फिरायचे. पण पुन्हा एकदा असं झालंय की देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द फिरविला आणि त्याच्या पाठीशी उभा राहिला. तुम्ही त्याच्याच पाठीशी उभा राहा आणि त्याच्याच गळ्यात हात टाकून हिंडा. आम्ही चोवीस तारखेपर्यंत तरीही तुमच्या तिघावर विश्वास ठेवणार आहेत. आरक्षण देतील, गुन्हे मागं घेतील, कोणाला अटक होणार नाही, याच्यावरती आम्ही चोवीस तारखेपर्यंत विश्वास ठेवू. त्याच्यानंतर आम्ही आमचं ठरवू, तुम्हाला तुमचं काय ठरवायचं ते तुम्ही ठरवा.
आमदारांचा जीव धोक्यात आहे आणि अशामध्ये भुजबळांना गोळी मारली जाऊ शकते असा पोलीस रिपोर्ट जो आहे तो भुजबळांनी विधानसभेत मांडून आरोप केलेले आहेत. काय वाटतं तुम्हाला की दुसरीकडे वाद निर्माण होत आहेत, यामध्ये कुठे गोळीबार किंवा अशा घटना होऊ शकतात का?
मी म्हणलं ना तुम्हाला, त्याचं जसं जसं आभळ येईल ना तसं तसं डोकं फिरत आहे त्याचं. हां, ते बधीर झालेले ते ते काय बोललं आणि काय नाही त्याला काही कळाना, त्याचं झालंय वय, त्याला काय खाल्ल्याला पचा नाही वाटतं. ते बधीरसारखं बोलू नये एवढ्या मोठ्या मंत्र्याने, हेच म्हणणं आहे मग आमचं. त्याने समोरच्यानं त्याच्याविषयी लाय चांगलं बोलावं असे वाक्यप्रयोग त्याच्याकडून शब्दप्रयोग व्हायला पाहिजे. ते बावचाळीवर बोलत आणि मग लोक त्याच्याविषयी अपेक्षा कसं काय करू शकतो तू की तुला चांगलं बोललं पाहिजे, तू नीट बोल ना.
तू मंत्री आहे, तू जरा चांगलं बोल, गोरगरीब मराठ्यांबद्दल राग व्यक्त करू नको, गोरगरीब मराठ्यांबद्दल तू विषारी भाषा बोलू नको. आम्ही बोलतो ओबीसी बांधवांबद्दल, तुझ्या बोलतो बोलणार बोलतो आणि बोलणार सुद्धा आयुष्यभर तुझ्याबद्दल, तुला सुट्टीच नाही. हा, तुझ्याबद्दल आयुष्यभर बोलणार. ओबीसी सामान्य बांधवांबद्दल कधी बोललोत आम्ही? धनगर बांधवांबद्दल सामान्य बोललोत कधी? वंजारी बांधवांबद्दल बोललोत? मुस्लिम दलित बांधवांबद्दल आम्ही कधी बोललोत? ख्रिश्चन लिंगायत बांधवांबद्दल आम्ही कधी बोललोत? आम्ही बाकीच्यांविषयी बोललो नाहीत, मुस्लिम बांधवाबद्दलही बोललो नाहीत, सामान्याबद्दल बोलत नाही. तुला सुट्टी नाही, कारण तूच सारखा बावचळून बोलणारा माणूसच नाही कुणीच. त्यामुळं तुला कोण कशाला हात खराब करून घेईल, तुला काय आला गोळीन घुळीन काय आला तू तू काही का ते काय करायला लागलं देवेंद्र फडणवीस साहेब हेच लक्षात यायना. हे असंच बोलून माया जीवाला धोका आहे, मायाला अमकच आहे, मायाला तमकच आहे, मला अमुक होणार आहे म्हणून ते केशीतून बाहेर पडायला लागले. उगाच धवशीत आहे त्यांना ते येणं देणं, आणि ते सुद्धा त्याला भेट येत, सरकार सुद्धा त्याला भ्यायला लागले. ते उगाच धवशीत आहे, मला असं होईन मला तसं होईन. अरे तो कशासाठी धावसायला पाहिजे? धनगर बांधवांना त्यांची मागणी त्याबाबत त्यांना ते आरक्षण द्या यासाठी धावसायला पाहिजे. तिथं नाही, तिथं तो थोबाड बंद पडतं कुलूप लावल्यासारखं. तिथं का रोग आला का तुला एखादा शब्द वापरायला? धनगर बांधवांना त्यांचा हक्काचं आरक्षण द्या म्हणायला तिथं रोग आला का तुला? ते नाही म्हणायला चालत. इकडं तिसरंच घाबरायचं, मला कुठं गोळी लावते, मला कुठं अमुक लावते, अथवा कोणी गुलाल टाकणार नाही नीटन, तो इकडं कोण हुंगून बघत आहे, तुला कोण गोळी काय काय मारतंय रे, तू कोण लागून गेला कोणता राष्ट्रपती एखादा, काही बरळत उग. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्या लय आहारी जाऊ नये. शेवटी मराठा समाज हा पूर्वीचा आता राहिलेला नाही. मराठा समाज स्वतःच्या लेकरासाठी एक झालेला आहे. तुमच्या डोक्यात काही गै गोड गैरसमज असेल ते काढून टाका. मराठा समाज आता पूर्वीसारखा राहिलेला नाही, मराठा समाज एकजूट झालेला आहे आणि एका ताकदीनं मराठा एका बाजूने ह्या वेळेस राहणार आहे हे तुम्हाला दिसल थोड्यात दिसल.
अजित पवारांनी माहिती दिली, पंधरा डिसेंबरला शिंदे समितीचा अहवाल ते विधानसभेत मांडला जाणार आहे.
आता चोवीस
मग तर चांगलं आहे ना. पंधरा डिसेंबरला जर त्यांनी मांडला, सोळा डिसेंबरला महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण देण्यासाठी कायदा पारित करावा. तुम्ही नाही केला तर मराठा टीव्हीकडेच बघू नये. सध्या टीव्हीच बघतोय, चॅनल बघतोय, कोणचा आमदार मंत्री आपल्या बाजूने बोलणारे, सरकारनं कोणते कोणते शब्द दिले ते पाळणार आहेत का? नसता आम्ही चोवीस डिसेंबरच्या नंतर लढायला सज्ज आहेत आणि सरकारला चांगलं माहीत आहे, आम्ही जे जे बोललो ते ते करून दाखवलेलं आहे. हा, आम्ही सज्ज आहेत लढायला, आम्ही शांततेत लढणार, पण तुम्हाला जड जाणार आहे हे तेवढंच खरं. तुम्ही त्याचं ऐकताना आणि मराठ्यावर अन्याय करताना आरक्षण कसं देत नाही तुम्ही, ते आम्ही चोवीस डिसेंबर नंतर बघतो.
समजा शिंदे अहवाल जर आरक्षणाच्या बाजूने नसला तर सतरा तारखेच्या तुमच्या बैठकीचं स्वरूप काय असेल आणि दहा दिवस आता चोवीस तारखेला बाकी आहे तर सरकार सतरा तारखेला काय नेमकं धोरण असणार?
नाही, आता सतराला समाजाला आम्ही बोलवलेले पुढचं आंदोलनाची दिशाबाबत.
यांचं काय देणार, हा यस पॉझिटिव्ह यांचं कसं कसं हे यांच्यापाशी हे किती बोलणार विधा अधिवेशनात याबद्दलही सुरू आहे. आम्ही आता वाट बघ बघणारे चोवीस डिसेंबर. आम्ही आमच्या तयारीला आहे. आम्हाला दगाफटका होण्याचे चान्सेस आत्तापर्यंत नव्हते, पण जेव्हापासून यांनी स्टेटमेंट बदलायला सुरुवात केली आणि त्याला छ त्याला झुकतं माप द्यायला सुरू केलं, तेव्हापासून आमच्या लक्षात आलं की हे आपल्या सहा कोटी मराठ्यांची फसवणूक करायला लागलेत एका माणसासाठी. मग एक माणूस मोठा, सहा कोटी मराठी मोठी, ही आता मराठ्यांना विचार करण्याची वेळ आलेली आणि मराठ्यांनी ते केलेला आहे. जर सरकारला ते एकटा पाहिजे असेल तर सहा कोटी मराठ्यांशी तुम्हाला खेट नाही. उद्या सहा कोटी मराठ्यांच्या दारात सुद्धा उभं राहायचं नाही.
सारथीचा प्रश्न पुन्हा गंभीर आहे की सारथीला जे दिलं ते पण महाज्योतीला द्यावं, कारण सारथीला तुम्ही सर्व काही देताय, महाज्योतीला दिलं जात नाही, असा प्रत्यक्षपणे छगन भुजबळ म्हणाले.
परत म्हणतो मी जातीवाद करत नाही, सगळा समाज मला सारखा आहे, बधीर डोक्याचं आलाच परत तिथं आम्हाला तेवढीच आहे, ती बी याला टोकरायला लागली. तुला आरक्षण खातो, ओबीसी महामंडळ सगळं खातो, महाज्योतीच्या सुविधा आहेत, परत ओपनमध्ये येतो, ईडब्ल्यूएस खातो, परत अण्णासाहेब विकास महामंडळात फायली करतो, खातो तरी किती, तरी देवेंद्र फडणवीस साहेब त्यालाच बळ देणार, त्याचंच ऐकणार, मराठ्यावर अन्याय करणार. साहेब पहिले दिवस नाही राहिले फडणवीस साहेब. तुम्हाला या महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून मी विनंतीपूर्वक सांगतोय, मराठा समाज आता हा पाहिला राहिला नाही, खेकड्यावरी एकामेकाला ओढत नाही. मराठ्यांनी सध्या एकमेकात आपसातमध्ये भांडण करायला सुद्धा बंद केलेलं आहे. माहिती नाही म्हणून हे सांगायचं नव्हतं तरी सांगतो, मराठे खूप शहाणपणाच्या भूमिकेत सध्या आलेले आहेत. स्वतःचं लेकरू आणि त्याला आरक्षण, स्वतःच्या पोराच्या भविष्यासाठी लढायचे हे मराठ्यांनी आता ठरवलेलं आहे. जरा तुमच्या डोक्यात जर गोड गैरसमज काही असला, समाज असा आहे तसा आहे, तुमच्या पाठीमागं तुम्ही थोडासा मोठा केलेलाच राहणार आहे. सामान्य मराठ्यांची नाराजी सरकारनं अंगावर घेऊ नका आणि त्याचं ऐकून जर तुम्ही आमच्यावर अन्याय केला तर तुम्हाला येत्याच काळात दिसणार आहे मराठा समाज काय चीज आहे, राज्याचं चित्र आंदोलनाचं शांततेचं कसं असणार.
सतरा तारखेला बैठक कुठं होणार आहे आणि कोण कोण नेते किंवा समाजाचे कोण कोण प्रतिनिधी उपस्थित असतील?
सतरा तारखेला पाऊस नसला तर आंतरवलीत होणार आहे. पाऊस असला तर आसपास तिथंच मोठं मंगल कार्यालय की दोन तीन खूप मोठमोठाले आहेत आसपास तिथं शेजारी तिथं घेणार आहेत. हे आपण सहा दिवसापासून सांगतोय. बैठकीला महाराष्ट्रातले सगळे स्वयंसेवक, कार्यक्रम जिथं जिथं झालेत ते महाराष्ट्रातले सगळे स्वयंसेवक येणार आहेत, आयोजक येणार आहेत महाराष्ट्रातले सगळे. त्याच्यामध्ये साखळी उपोषण करते महाराष्ट्रातले सगळे, आमरण उपोषण करते महाराष्ट्रातले सगळे येणार आहेत आणि डॉक्टर, वकील ही मंडळी येणार आहे, व्यावसायिक, साहित्यिक, अभ्यासक हे सुद्धा येणार आहेत आणि मराठा समाज असे सगळ्यांची बैठक घेऊन मराठा समाजाला विचारून सतरा डिसेंबरला सकाळी नऊ वाजता ही बैठक सुरू होणार आहे. तर सहा वाजेपर्यंत सुरुवातीच्या पहिल्या प्रथम बारा एक वाजेपर्यंत बैठकीत परिचय होणार आहे सगळ्याचा, परिचय बैठक म्हणून अगोदर. त्यानंतर चोवीस डिसेंबरच्या नंतर आंदोलन कसं त्याची दिशा जाहीर ठरवणार आहेत. आणि आम्ही एकदा बोललो की तसंच आंदोलन करतो, मग देशातला कुणी आडवा येऊ द्या, आमच्या लेकरासाठी, आमच्या पोराला न्याय देण्यासाठी आम्ही मात्र कडवी झुंज देणार आहेत, हे मात्र खरं आहे.
तुम्ही मुंबईचा नाक दाबणार असं म्हणाला होता, तर मग आंतरवाली आंदोलन होईल की मुंबईला होईल, कसं असेल?
नाही, आता ते सतरा तारखेला आम्ही सगळे एकत्र बसून ठरवणार काय करायचं, आणि जी दिशा ठरल ती फायनल, ती तुकडा फायनल, आम्ही ते जाणार. पण आंदोलन कुठं जाणार, कसं करणार, ते होणार मात्र शांततेत, याच्यावर आम्ही ठाम आहेत. त्याचं म्हणणं आहे जातीय तेढ निर्माण होऊन दंगली झाल्या पाहिजे, आमचं म्हणणं आहे राज्यात शांतता राहिली पाहिजे, पण आंदोलन शांततेत होणार. सरकारला मात्र त्याचं जर ऐकलं आणि मराठ्यावर जर अन्याय केला, त्यांनी याच्यावर गांभीर्यानं मग विचार करावा, त्यांना हे पुढचा काळ जड जाणार. धन्यवाद.
Thank you.